मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं इंद्र आणि राणी फिरायला निघतात आणि आता इंद्र राणी गाडीत बसतात. तर आता राणीचा हात तिथे ठेवती, तर इंद्र नेमकं तिच्या हातावर हात ठेवतो आणि लगेच म्हणतो की स्वारिया असं म्हणल्यावरती आता ते दोघं पण जायला निघतात आणि आता ते चाललेले असतात गाडीमध्ये आणि ते फार्म हाऊसवर येऊन पोचतात. तर ते पोचल्यावरती आता इंद्र लगेच तिथे त्याच्या कामाला सुरुवात करतो. राणी म्हणते की इंग्रजीत सर आपण इथं आलो, पण आता आपण इथे काय करायचं? तर आता लगेच इंग्रजीत म्हणतो की हे बघ राणी, तुला जे करायचं आहे ना ते कर, मला माझं काम करू दे. तर राणी म्हणते की असं का हो इंद्र सर, असं ना काही, कारण की तुम्ही, कारण का मी एकटी काय करणार आहे, मी एकटी काय खेळू तुम्ही सांगा बरं, भेंड्या भेंड्या खेळायच्या का आपण? तर आता लगेच इंद्र म्हणतो की मी ते भेंड्या भेंड्या खेळायला नाही आलो आहे, मला काम करायसाठी आलो आहे. तर आता लगेच राणी म्हणते की आबांनी ते आपल्याला भेंड्या भेंड्या खेळायला नाही, आपल्याला कशाला पाठवलं आहे माहिती ना, फिरण्यासाठी पाठवलं आहे असं राणी म्हणते. आणि हे बघ आपल्याला रान फिरायला पाठवलं आहे, त्यामुळे तुम्ही ते काम नंतर करा, आपण आधी फिरायच्यासाठी आलो आहे ना, मग आपण भेंड्या वगैरे काहीतरी खेळूयात, एन्जॉय करूयात. तर इंद्र म्हणतो की मला काही घेणं नाही त्याच्याशी, मला फक्त माझं काम करू दे. आबा असं नव्हते म्हणले ना की तू काम करू नकोस, असं थोडी म्हणले होते आबा. पण राणी म्हणते मग आता काय करायचे ते, मला एकटीला खूप बोर होते असं ते बोलत असतात. तर आता इंद्र म्हणतो तू काही कर, मला माझं काम करू दे, जा इथून असं म्हणतो. तर आता तेवढ्या तिथे ते त्याला मालक असतो, म्हणजे ते राहणार तो नोकर असतो कामावरला, तर तो येतो आणि म्हणतो की काय पाहिजे सर तुम्हाला, काही हवं आहे का? तर आता इंद्र म्हणतो की नाही हवं आहे, आम्हाला काहीच नको आहे. तर तो म्हणतो की मला सगळं काही करता येतं बरं का, नीट पॅक वगैरे सगळं काही भरता येतं मला, जे नाही ते काम करता येतं मला, असं ते म्हणतो. तर आता लगेच ते म्हणतात की असं काम करता येतं का तुम्हाला, सगळं काम करतो मी, असं तो माणूस म्हणतो. तर आता माणूस म्हणतो तुमची सगळी तयारी करून ठेवतो, बाहेर या तुम्ही, असं म्हणतो. तर आता इंद्र राणीला म्हणतो जा बाहेर, इथं का आलीस, तिला पण बाहेर काढून देतो. आणि आता लगेच जो माणूस आहे तो बाहेर चाललेला असतो. तर राणी त्याला थांबवते आणि म्हणते की ओ दादा, मला तुम्हाला एक विचारायचं आहे, इथली मेन स्विच कुठे आहे लाईटची? तर तो म्हणतो तुम्हाला का सांगू मी, लाईट येते जाती मला नाही माहिती. तर आता तो म्हणतो, ती म्हणते की सांगा लाईटची स्विच कुठं आहे? तर तो म्हणतो की हे इथं दरवाजाच्या पाठीमागं आहे, काय करायचं होतं? तर ती म्हणते काही नाही, जा तुम्ही आता. तो माणूस इथून जातो आणि आता लगेच जी राणी आहे तिकडं जो इंद्र काम करत असतो, तर राणी इकडे ते स्विच काढून घेते, ते लाईटची हे काढून घेते. लगेच आता ते म्हणतो की इथले लगेच आता इंद्र म्हणतो लाईट कशी गेली? तर लाईट जात नाही ना, लाईट कसं काय गेली आहे मग, असं म्हणतो. आणि तो म्हणतो की आता काय करायचं? तर तो त्या माणसाला बोलवून घेतो. तो माणूस म्हणतो की काय माहिती कसं काय गेली आहे, मला नाही सांगता येणार, लाईट पण जात असेल, तिला आवडत नसेल म्हणून काय माहिती, असं तो बोलतो. आणि लगेच आता तिथून तो म्हणतो की मला काहीतरी करायचं आहे, मी जातो निघून. तो माणूस तिथून जातो आणि आता इंद्र बाहेर येतो आणि तो म्हणतो की आता ही राणी कुठे गेली ना काय माहिती. बाहेर येऊन बघतो तर आता जी राणी आहे ती उभं असते. तर आता इंद्र म्हणतो की काय चाललंय राणी? तर आता तो तिथे येऊन बसतो त्या खुर्चीवरती, ती राणी खुर्चीवर येऊन बसते आणि इंद्र तिथे येतो. तेवढ्या तिला त्याला चिकूचा फोन येतो आणि चिकू म्हणते की काय करतोय इंद्र? आणि लगेच आता चिकू म्हणते की काय करतोय दादा? तर दादा इंद्र म्हणतो की काय नाही, बसलोय. तर आता ती म्हणते की राणी वहिनी कुठं आहे? तर लगेच तो म्हणतो की बघायचं का तू राणी वहिनीला? राणी वहिनी इथं बसली आहे, ते बघा, लगेच एन्जॉय करताय तुम्ही, चिकू म्हणते. आणि लगेच ते म्हणतात की हो, आणि राणी वहिनीचा खूप एन्जॉय चालला आहे. ती म्हणते दे ना राणी वहिनीकडे. लगेच ते फोन देतात. तर आता लगेच म्हणतात की बोल ना गं चिकू, काय झालं? तर चिकू म्हणते की तुमचा एन्जॉय भारी चालला आहे वहिनी, असं बोलते. तर आता लगेच चिकू राणी म्हणते की हो, असं तसं बोलते. आणि आता आबा म्हणतात की जाऊ दे, त्यांना कशाला डिस्टर्ब करते, त्यांना नको त्रास देऊ, त्यांना त्यांचं एन्जॉय करू दे, एन्जॉय करायला गेलेत ना ते, असं म्हणते आणि फोन कट करून टाकायला लावते. तर आता राणी आणि इंद्र ते ग्लास ठेवलेले असतात. राणीला माहीत नसतं त्या ग्लासमध्ये नेमकं काय आहे आणि ती ड्रिंक्स पिते. तिला असं वाटतं की सरबत आहे आणि सरबत म्हणून ती ड्रिंक्स पिते आणि ती ड्रिंक्स प्यायल्यावरती आता ती खूप वेगळं बोलायला लागते आणि इंग्रजाला काही पण बडबड करायला लागते. तर आता इंद्र म्हणतो की राणी, काय चाललंय तुझं हे आणि काय चाललंय, नाटकं कायला करते, कायला पितीस ती? ती म्हणते अजून एक ग्लास पिऊ का मी? आणि दुसरा पण ग्लास पिते. आणि आता ते लगेच ती तिथे खुर्चीवर उभा राहते आणि म्हणते की माझ्यासारखं करून दाखव बरं, आणि त्या इंद्रासोबत भांडणं करत असते. तर बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.